नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवत आहे मस्त अशी सुरमई फ्राय. तर पहा, मी इथे सुरमई घेतलेली आहे, मोठीवाली सुरमई आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे, फ्रेश आहे. धुवायची पण एक पद्धत असते, म्हणजे फक्त नळाखालून पाण्याखाली व्यवस्थित अशी धुवायची असते. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आधी आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. तर मी इथे मसाला तयार करते आहे. तर कांदा मसाला घेतलेला आहे मी चार चमचे, एक छोटा चमचा मी हळद घेतली आहे, फिश फ्राय मसाला टाकलेला आहे जवळजवळ एक ते दीड चमचा असेल, आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने दीड चमचा मी इथे फिश फ्रायचा मसाला घेतला आहे. अर्धा लिंबू पिळला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला त्याची व्यवस्थित अशी फिशला लागेल, सुरमईच्या पीसला लागेल अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. तर पेस्ट आपली तयार झालेली आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे मी हातावरती मासा धरलेला आहे आणि त्याला व्यवस्थित सर्व बाजूने मसाला चोळून घ्यायचा आहे. मी इथे मसाल्यामध्ये आलं लसूण पेस्ट वापरलेली नाही आहे, कारण की लसूण मला थोडा वेगळ्या प्रकारे टाकायचा आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज वेगळं जरा ट्राय करूयात, त्याच्यामुळे मी मसाल्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली नाही आहे. तर पहा, माझा फिशला मसाला लावून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला करायचा आहे रव्यात फ्राय करते आहे, त्याच्यामुळे रवा घेतलेला आहे ताटामध्ये आणि थोडासा आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे एकच लेयर रव्याची बसली पाहिजे एवढाच रवा आपल्याला लावायचा आहे थोडासा क्रिस्पी होण्यासाठी. तर पहा, अशा पद्धतीने मी रवा लावून घेतलेला आहे फिशला आणि मग टाकायचा आहे तव्यामध्ये. तव्यात मी तेल तापायला ठेवलं होतं, थोडंसं तेल तापलं, कोमटसर झालं की मग आपल्याला फिशचा फिशचा पीस आपल्याला तव्यात टाकायचा आहे. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला फिश फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण की सुरमईचा पीस थोडासा म्हणजे मोठा असतो, त्याच्यामुळे आतूनसुद्धा तो व्यवस्थित शिजला पाहिजे. त्याच्यामुळे लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला फिश फ्राय करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी टाकत आहे लसूण. तर तुम्ही पाहू शकता मी इथे लसूण अशा पद्धतीने टाकला आहे, सोललाही नाही आहे, सालासकट मी थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि तसाच लसूण मी फिशमध्ये टाकतीये, कारण की तो म्हणजे त्याचा स्वाद सुद्धा येतो फिशमध्ये आणि तो लसूणसुद्धा माशासोबत खायला खूप छान लागतो. त्याच्यामुळे आता तर सध्या मी असाच लसूण म्हणजे जे कोणताही फिश फ्राय करेल त्यात मी असाच लसूण टाकून देते आहे. तर पहा, खालच्या साईडनी व्यवस्थित अशी क्रिस्पी झालेली आहे सुरमई. त्यावेळेस मी केलेला आहे पलटी. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती सुरमई व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे आणि मग शिजली व्यवस्थित की मग चपाती किंवा भाकरीसोबत मस्त अशी सर्व करायची आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, इथे माझी सुरमई तयार झालेली आहे आणि मस्त अशी सर्व करते. सो चला, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सो चला, बाय.